फकीरा नावाची कादंबरी अण्णाभाऊची जगप्रसिद्ध कादंबरी आहे की त्या फकीरा कादंबरीवर आज भारतातील 3 कोटी लोक PhD करतायत. अशा अनेक साहित्य अण्णाभाऊ साठेंचं आहे. अनेक कादंबऱ्यावर अण्णाभाऊच्या चित्रपट निघाले. त्यापैकी वैजयंता नावाच्या कादंबरीवर वैजयंता हा नावाचा चित्रपट निघाला. आवडी या कादंबरीवर टिळा लावतो मी रक्ताचा निघाला. चिखलातील कमळ मुरळी मी मल्हारी रायाची हा चित्रपट निघाला. आणि या चित्रपटात ज्यांनी गाणे गायले त्यांना आज भारतरत्न पुरस्कार आहे, पण माझ्या अण्णाभाऊला आज भारतरत्न पुरस्कार नाही. याचं सर्वात मोठं एक कारण आहे, ते म्हणजे अण्णाभाऊंचा आवाज प्रत्येकाच्या मनात जुळाला असता. अण्णाभाऊंचा आवाज प्रत्येकाच्या मनाशी जुळाला असता, त्यांच्या लेखणीचा अर्थ कधीच साऱ्याला कळाला असता. परंतु जर मांगाची जात नसते ना एक लोकशाहीची, तर लता मंगेशकरच्या अगोदर माझ्या अण्णाभाऊला भारतरत्न पुरस्कार मिळाला असता. मित्रांनो, अण्णाभाऊचं लिखाण सुरू झालं. अण्णाभाऊचं लिखाण सुरू झालं. अरे पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा या लोकशाहीनं साता समुद्रा पलीकडे रशियामध्ये गायला. छत्रपती शिवाजी महाराज जर रशियाला कोणी माहिती केली असतील तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शिवाय दुसरं नाव नाही. अण्णाभाऊ साठेने अनेक साहित्य अण्णाभाऊ साठेने जमा केलं. अनेक कथा, अनेक पोवाडे अण्णाभाऊ साठेने लिहिले. अनेक कादंबऱ्या, त्यामध्ये फकीर असेल, आवडी असेल, माकडीचा माळ, वैजयंता.